मुंब्रा कौसा येथील लकी कंपाऊंडमधील मोठ्या इमारत दुर्घटनेनंतरही आपण काहीतरी शिकायला हवं होतं, पण अधिकारी हे शिकायलाच तयार नाहीत. अवघ्या चार चार दिवसात स्लॅब भरणं हे एल एन टीलाही शक्य नाही, ते येथील स्थानिक बिल्डर्स करून दाखवत आहेत, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमांवर करून पालिका अधिकाऱ्यांवर केली आहे. आपण एका नवीन लकी कंपाऊंड घडण्याची वाट बघतोय का, असंच हे सर्व पाहून वाटत असल्याचं सांगून त्यांनी बेकायदा बांधकामाच्या मुद्द्यावरून संताप व्यक्त केला. अकरा वर्षापूर्वी आजच्याच दिवशी मुंब्रा कौसामध्ये लकी कंपाऊंड इथे पत्त्याच्या बंगल्यासारखी एक इमारत कोसळली. या दुर्घटनेत चौऱ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेनंतर प्रचंड गदारोळ झाला, अनेक जण तुरुंगात गेले. या घटनेनंतर जवळपास आठ वर्ष मुंब्रा कौसा भागात एकही अनधिकृत बांधकाम उभं राहिलं नव्हतं. आता मात्र अधिकारी आणि बिल्डर्स यांच्या संगनमतानं इतक्या अनधिकृत इमारती बांधल्या जात आहेत की त्या इमारतींच्या संख्येवर विश्वासही बसणार नाही, असा आरोप आव्हाड यांनी केला आहे. एवढ्या मोठ्या दुर्घटनेनंतरही आपण काहीतरी शिकायला हवं होतं, पण अधिकारी हे शिकायलाच तयार नाहीत. अवघ्या चार चार दिवसात स्लॅब भरणं हे एल एन टीलाही शक्य नाही, ते तेथील स्थानिक बिल्डर्स करून दाखवत आहेत. आपण एक नवीन लकी कंपाऊंड घडण्याची वाट पाहतोत का, असंच हे सर्व पाहून वाटतंय. आज न उद्या मारण मरणारच आहोत, तर हे इमारतीच्या ढिगाऱ्याखालून दबून मेलं तर काय फरक पडतो, अशीच भावना पालिकेच्या अधिकाऱ्यांची झाली, असा संतापही त्यांनी व्यक्त केला. आयुक्त नवीन आहेत, त्यांना काही समजण्याच्या आत कामं पूर्ण करा, असा संदेश अधिकारीच एकमेकांना देत आहेत. परंतु ठाणे महापालिकेचे आत्ताचे आयुक्त सौरभ राव हे अत्यंत कर्तव्यदक्ष तसंच नियमाच्या बाहेर कोणतंही काम न करणार आहेत, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. म्हणूनच खालच्या अधिकाऱ्यांच्या बोलण्यावर जाऊ नका, लाखोंचं नुकसान होईल, वाचवायला कुणीच येणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय.